बागलाण तालुक्यातल्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येते आहे. बागलाण तालुक्यातील ठेंगोड्या गटात सध्या एका राजकीय चर्चेला जास्त उधाण आलाय. ह्या गटातून चौंधाणे गावाचे माजी लोकनियुक्त सरपंच लीलाबाई मोरे यांनी गाठीभेटी सुरू केल्यानंतर त्यांच्या नावाची चर्चा आता राजकीय वर्तुळात आणि गटात जोर धरू लागली आहे. माजी सरपंच राकेश आबा मोरे तसेच राज्यस्तरीय प्रशासनात उत्तम कामगिरी करणारे आणि आमदार दिलीप बोरसे यांचे विश्वासू म्हणून ओळखले जाणारे पप्पू दादा मोरे यांच्या मातोश्री ह्या गटामध्ये आघाडीवर असल्याचं आता बोललं जात आहे. लोकाभिमुख आणि सर्वसमावेशक कामांवर भर देणाऱ्या ह्या कुटुंबाची प्रतिमा स्वच्छ, शिक्षित आणि लोकसंग्रही असल्याने तरुण आणि शेतकऱ्यांचा त्यांना आता चांगलाच पाठिंबा गटातून मिळू लागलाय. भाजपाकडून उमेदवारीसाठी ते अग्रेसर असल्याची चर्चा सुरू असून कामाच्या जोरावर पक्षाची उमेदवारी त्यांच्याच गळ्यात पडू शकते, अशा राजकीय चर्चा आता ठेंगोड्या गटात रंगू लागल्या आहेत. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.